सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्रीदत्तप्रबोध अध्याय छप्पनावा. भागवतावर टीका आणि एकनाथ व दासोपंतांची कथा. श्रीहरीनं नाथांना भागवतावर टीका लिहिण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे नाथांनी सद्गुरुनाथांना वंदन करून पैठणमध्येच पाच अध्यायाचं निरूपण केलं. तेव्हा साक्षात जगद्गुरूंनी त्यांना प्रगट होऊन असा आशीर्वाद दिला की तुझा हा टीकाग्रंथ निर्विघ्नपणानं पार पडेल, प्रत्यक्ष ऋषिकेशी तुझ्या मदतीला येतील. पैठणमध्येच एक भाविक गृहस्थ होता, तो नाथभक्त होता. नाथांनी टीका लिहिलेले दोन अध्याय त्याचं त्यानं मन लावून वाचले, पठण केले आणि त्याला काशीला जावंच वाटू लागलं. त्यानं नाथांना आपली इच्छा सांगितली, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि काशीला गेला. काशीला त्यानं विश्वेश्वराचं दर्शन घेतलं, गंगेत स्नान केलं. स्नान करताना मुखात नाथांनी रचलेल्या टीकेचा अनुवाद तो म्हणत होता. प्राकृतातल्या त्या ओव्या कानाला गोड लागत होत्या. ब्राह्मणाच्या बरोबरीनं आणखी काही संन्यासी गंगेत स्नानाला उतरले होते. त्यांच्या कानावर हे शब्द पडले. त्यांनाही हे प्राकृतातले श्लोक नवीन होते म्हणून त्या ब्राह्मणाला त्यांनी विचारलं, तुम्ही प्राकृतातल्या कोणत्या ग्रंथावरची टीका म्हणत होतात? मी भागवतावरची एकनाथ रचित टीका म्हणत होतो. त्या संन्यासी शिष्यांनी हा वृत्तांत आपल्या गुरुला सांगितला. गुरुच्या अंगाचा तिळपापड झाला. त्यानं शिष्यांना आज्ञा केलं केली, ताबडतोब जाऊन त्या उद्धट महामूर्खाला घेऊन या, म्हणजे पैठणमध्ये कोण एकनाथ आहे त्याचा पत्ता लागेल. गुरुच्या आज्ञेप्रमाणे शिष्य त्या ब्राह्मणाला घेऊन आपल्या मठीत आले. ब्राह्मणानं सगळा घडलेला वृत्तांत गुरूंना सांगितला. एकनाथ हे अत्यंत विद्वान भगवत भक्त आणि ते मोठे संत आहेत. साक्षात श्रीहरीनं त्यांना भागवतावर टीका लिहायला सांगितली आहे आणि त्यांच्यावर अनुग्रह केलेला आहे. एकनाथांसारखा समर्थ माणूसच अशा टीका लिहू शकेल असं तो ब्राह्मण म्हणाला. त्या ब्राह्मणाचं वक्तव्य ऐकून गुरुचं पित्त खवळलं. त्यानं तारसप्तकात सूर लावला. भागवतावर प्राकृतातून टीका लिहिण्याचं या एकनाथानं अघोर कर्म केलं आहे. याला कठोर दंड केल्याशिवाय गत्यंतर नाही. माझ्या लाडक्या शिष्यांनो, एक पत्र घेऊन तुम्ही दोघे ताबडतोब या ब्राह्मणाबरोबर पैठणाला जा आणि त्या पाखंड्याला घेऊन या. गुरुची आज्ञा होताच शिष्यांनी दोन पत्र तयार केली. एक पैठणच्या ब्राह्मणांना होतं, दुसरं एकनाथांसाठी होतं. ती दोन्ही पत्र घेऊन निघालेले शिष्य आडदांड दणकट होते. ते त्या ब्राह्मणाला घेऊन पैठणला आले. गावच्या पंचाकडे त्यांनी ते पत्र दिलं. पंचांनी ते पत्र वाचलं आणि त्या शिष्यांना सांगितलं, एकनाथांना शासन करायचं सामर्थ्य आमचं नाही. ते स्वयंभू आहेत, स्वतंत्र आहेत. तुम्हीच काही उपाय शोधून काढणार असाल तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुमच्या मदतीला आम्ही येऊच येऊ. पैठणकरांचं हे बोलणं ऐकून शिष्य सर्द झाले. शिष्यांना बरोबर घेऊन ग्रामस्थ एकनाथांच्या घरी गेले.
ग्रामस्थ काशीकरांना घेऊन आपल्या घरी येत आहेत हे बघून एकनाथ त्यांच्या स्वागताला पुढे गेले. एकनाथांना परमानंद झाला होता. नाथांनी काशीकरांना साष्टांग दंडवत घातला, प्रेमानं आलिंगन दिलं आणि दोन्ही हात जोडून विचारलं, आपण इतक्या लांबवर कशासाठी येणं केलं? या दासानं आपली काय सेवा करावी? नाथांची नम्रता पाहून शिष्य वरमले. त्यांचा राग कुठल्या कुठे गेला. त्या शिष्यांनी नाथांना अभिवादन केलं आणि आपल्या गुरुनं दिलेलं पत्र त्यांच्या हाती दिलं. नाथांनी ते मस्तकाला लावून वंदन करून वाचायला घेतलं. आपल्याला काशीला बोलावलं आहे हे वाचून त्यांना परमानंद झाला. साक्षात विश्वेश्वरानंच कृपावंत होऊन मला काशीला बोलवणं केलं. सद्गुरु मायेच्या दर्शनाला मी खरोखरच उत्सुक आहे असं म्हणून नाथांनी घरातली आवराआवर केली. उद्धवाकडे सर्व व्यवस्था सोपवली. आपली भागवतावरची पंचाध्यायी घेऊन एका सुमुहूर्तावर स्वामी शिष्य नाथ बाहेर पडले. मजल दरमजल करीत काशीला आले. नाथांनी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं. स्नान संध्यादी नित्यकर्म उरकलं नि ते ध्यानधारणेला बसले. इकडे शिष्य गुरुपाशी गेले. आम्ही नाथांना घेऊन आलो आहोत म्हणून त्यांनी सांगितलं. गुरुनं आज्ञा दिली की मी मठभिक्षेला गेलो की एकनाथाला घेऊन मठीत या, त्याला इथं बसवून ठेवा. नाथ मठीत येऊन बसले. मठीचा स्वामी सुज्ञ होता, विवेकी विद्वान होता, पण नाथांच्या बाबतीत विचार करताना त्याला सारासार विचार सुचला नाही. नाथांवरच्या क्रोधानं त्याचं मन आंधळं झालं होतं. म्हणून आपल्या तीनशे शिष्यांना त्यांना आज्ञा केली की त्या एकनाथाच्या टाळक्यात प्रत्येक शिष्यानं पाच पाच असे दंडुके घाला. हीच शिक्षा त्या धर्मद्वेष्टाला योग्य आहे. आपल्या गुरुची आज्ञा शिष्यांनी ऐकली. शिष्य विचारी होते, त्यांचा विवेक जागृत होता, म्हणून त्यांनी ठरवलं की गुरुंना पाच फटके मारायची आज्ञा दिलेली आहे असली तरी ती पाळायची नाही. कारण तीनशे शिष्यांनी पाच पाच फटके मारले तर पंधराशे फटके सहन करायला एकनाथ जिवंत राहणार नाहीत. नि ब्रह्महत्येचं पातक मात्र प्रत्येकाच्याच शिरावर येईल. मग काय करायचं, शिष्यांना प्रश्न पडला. त्यातल्या काहींनी सुचवलं की आपण गुरूंच्या आज्ञेप्रमाणे जाऊन नाथांचं फक्त दर्शन घ्यावं आणि माघारी यावं. त्यांची ही सूचना इतरांनाही पटली. सगळे मठीत आले. मठीत एकनाथ ध्यानस्थ बसले होते. त्यांच्या हृदयात कृष्णमूर्ती विराजमान झाली होती. मुखानं अखंड श्रीहरीचा जप चालला होता. काय घडतं आहे याची जराही जाणीव त्यांना नव्हती. इतक्यात एक शिष्य आत आला आणि त्याचा त्याच्या डोळ्यावर विश्वास बसेना. साक्षात पितांबर धारण केलेली शंख चक्र गदाधारी श्रीहरींची साजरी गोजिरी मूर्ती आसनावर ध्यानस्थ बसलेली त्यानं पाहिली. एकनाथ कुठेच नव्हते. ते दिव्य रूप तो मुग मंत्रमुग्ध होऊन पाहत होता.
त्याच्याबरोबरचे बाकीचे शिष्यही आत आले आणि ते दृश्य पाहून थक्क झाले. उन्मन होऊन प्रत्येक जणच ती मूर्ती आपल्या डोळ्यात साठवायचा प्रयत्न करत होते. कोणीच कुणाशी बोलत नव्हतं. सर्वांच्या नयनात तो सर्वसाक्षी नारायण कोंदाटला होता. भाव अभावाची भ्रांती फिटली होती. सकळ वृत्ती तटस्थ झाल्या होत्या. देहस्थितीची जाणीव निर्माण निमाली होती. जादून भरल्यागत सारी चित्रासारखी उभी होती. त्यांच्यातले काही थोडे शिष्य बाहेर उभे होते. त्यांनी गुरुला जाऊन ही बातमी दिली की एकनाथाला पाहायला गेलेले सगळे ठार वेडे झाले आणि तिथेच मोहिनी घातल्यासारखे उभे राहिले आहेत. त्यांच्यातलं कुणीच शुद्धीवर नाही. शिष्यांचं ते बोलणं ऐकून स्वामी मनात खंतावला, घाबरलाही. इतक्या शिष्यांची ही अवस्था झाली तर माझी काय होईल? हा विचार मनात आल्यामुळं त्यानं आपल्या निरोप घेऊन आलेल्या शिष्याला सांगितलं, मठीत एक मोठा पडदा टाक आणि मग माझं आसन तयार कर, म्हणजे माझी नि त्या चेटक्याची दृष्ट भेदही न होता बोलता येईल व त्याला शासनही करता येईल. गुरुच्या सांगण्याप्रमाणे शिष्यानं केलं. दुसऱ्या दारानं येऊन स्वामी मठीत पडद्याच्या समोर स्थानापन्न झाले. मनात सगळं धैर्य एकवटून कृतांतवत होऊन एकनाथांना अद्वा तद्वा बोलू लागले. सर्व वेदशास्त्राचं सार असलेल्या श्रीमद भागवत ग्रंथावर तू प्राकृतातून टीका करतोस, रचतोस नि झळाळ त्या रेशमी वस्त्राला कांबळ्याचे तुकडे जोडतोस. तुला शरम नाही वाटत? भोळ्या भाबड्यांपुढं तुझी भोंदूगिरी चालली. आता मात्र मी ती चालू देणार नाही. क्षणात तुझी सारी फसवेगिरी आता मी नष्ट करतो. स्वामींचं बोलणं संपल्यावर एकनाथांनी कळवळून गुरुमाऊलीला विनवलं, स्वामी तुम्ही महासमर्थ आहात, दयाळू कृपावंत आहात. आपली आज्ञा शिरसावंद मानून मी हा धावत आपल्या पायाशी आलो. आपण मला दर्शन द्या. मी जे काही अज्ञानी पामरानं लिहिलं आहे ते आपण ऐकलंच पाहिजे. ते जर आपल्याला हिणकस वाटलं, त्याज्य वाटलं तर मी पुढे लिहिणार नाही. आपण द्याल ती शिक्षा मी भोगीन. एकनाथा, तुझं ढोंगी पण मला माहीत आहे. तू लांडी लबाडी करून माझ्या सर्व शिष्यांवर जादूटोणा केला आहेस. यातला एकही बोलायला हलायला तयार नाही असं म्हणतात सर्व शिष्य एकमुखानं म्हणाले, गुरुराज, आपल्या पुण्याईनं आम्ही या मठीत प्रत्यक्ष श्रीहरीचं रूप बघू शकलो. यात जादूटोणा काहीच नव्हता. सर्वात्मकाचं जे रूप आम्हाला दिसलं तेच जरा डोळसपणानं पाहिलं तर आपल्यालाही आढळेल. शिष्यांचं सांगणं ऐकून स्वामींनी पडदा बाजूला केला आणि एकनाथांकडे पाहिलं आणि काय आश्चर्य! खरोखरच सर्व गुणातीत सगुण साजिरा श्रीहरी तिथं आसनस्थ होता. ते सर्वांग सुंदर रूप पाहताच स्वामींचाही अभिमान गळाला. स्वामी एकनाथांचे पाय धरायला धावले, पण त्यांना वरचेवर धरत एकनाथांनी दृढ आलिंगन दिलं. त्यानंतर नाथांनी स्वामींना पंचाध्यायी ऐकवली. अमृतात न्हालेले ते बोल ऐकून स्वामी धन्य झाले. स्वामींनी शेवटी नम्रपणानं नाथांना विनंती केली, आपण इथंच राहून ही टीका इथं संपूर्ण लिहावी आणि आपला श्रवण सुखाचा लाभ द्यावा, आम्हाला पावन करावं.
तुम्हा सर्वांचा आग्रह आहे, प्रेमळ विनंती आहे, तर ती मोडून मी जात नाही. इथंच राहून मी ती टीका पूर्ण करतो. सहा महिने अहोरात्र कष्ट करून नाथांनी टीका पूर्ण केली. ती टीका ऐकून वाचून स्वामींचा आनंद गगनात मावेना. ग्रंथपूर्तीच्या निमित्तानं त्यांनी एक सोहळा योजला. सर्व देशातील विद्वान मान्यवर प्रतिष्ठितांना आमंत्रण केलं. सर्व विद्वान जमले. साऱ्यांनी स्वामींना एकनाथाचं केलेलं कौतुक ऐकलं आणि त्यानंतर स्वामींना विरोध केला. त्यांच्यातले प्रतिष्ठित तर संतापानं ती टीका ऐकून लाले लाल झाले. याची प्राकृतातली टीका ऐकल्यावर देवांच्या भाषेकडे, संस्कृतकडे कुणीही ढुंकून पाहणार नाही. हा आमचा आणि देवभाषेचा अपमान आहे. तो अपमान आम्ही कालत्रयी सहन करणार नाही, असं म्हणून त्यांनी रागानं एकनाथांच्या हातातला टीका ग्रंथ हिसकावून घेतला आणि गंगेत फेकला. स्वामींसगट सारे लोक हळहळले, पण एकनाथ शांतच होते. ग्रंथ पाण्यात फेकताच गंगामाईनं तो आपल्या हातावर अलगद झेलला. ते गंगामाईचे अद्भुत पवित्र हात पाहताच दुष्ट लोकही चकित झाले. ही वार्ता कळताच स्वामींनी गंगेत उडी घेतली आणि तो ग्रंथ आपल्या मस्तकावर धारण करून वर आणला. सर्वांनी नाथांचा जय जयकार केला. त्यानंतर रात्री एकनाथ झोपले असताना त्यांच्या स्वप्नात श्रीखंड्या आला आणि म्हणाला, तुम्ही तुमच्या शब्दाला विसरलात. तुम्ही माझं लग्न लावून देणार होतात. तो अदृश्य झाला. नाथांना प्रश्न पडला की या श्रीहरीचं लग्न लावून द्यायचं म्हणजे कसं? ते श्रीखंडालाच शरण गेले. तेव्हा श्रीखंड्यानं दृष्टांत देऊन सांगितलं की भागवतात रुक्मिणी स्वयंवावर स्वयंवरावर अल्पविवरण आहे, त्याचा विस्तार तू कर आणि प्राकृतात रुक्मिणी स्वयंवराचं आख्यान लिही. ऋषिकेशीची ही आज्ञा ही शिरसावंद्य मानून एकनाथांनी रुक्मिणी स्वयंवर आख्यान लिहिलं. भागवतावरची टीकाही काशीतच पूर्ण केली. असेच दोन ग्रंथ लिहून नाथांनी काशीनिवासी जनांचा अश्रुपूर्ण नयनांनी निरोप घेतला आणि आपल्या गावाकडे पैठणला ते निघाले. वाटेत अंबाजोगाईला त्यांना दासोपंत भेटले. दासोपंतांना त्यांनी आलिंगन दिलं. या दासोपंतांच्याच मनात एक इच्छा उद्भवली, दत्तदर्शनाची. दत्तदर्शनाचा त्यांनी ध्यास घेतला. कडक तपश्चर्या आरंभली. घरदार, पत्नी, मुलं सार सार सोडलं. सगळ्यांचा त्याग केला आणि निबिड अरण्यात तपश्चर्येला सुरुवात केली. तपाचरण करताना त्यांनी कसलीही पर्वा केली नाही. भूक, तहान, ऊन, वारा, पाऊस, थंडी सारं सोसून ते अविचल उभे राहिले. नाना तऱ्हेच्या यातना सहन केल्या, खडतर व्रते केली. शेवटी त्यांची दृढनिष्ठा पाहून दत्तात्रेय प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला, उत्तम कीर्तनकार होऊन तू माझा नाममहिमा लोकांपर्यंत पोहोचवशील.
असा आशीर्वाद घे देऊन दत्तात्रेय अंतर्धान पावले. दत्तात्रेयांच्या कृपाप्रसादानं दासोपंतांना कशाला काही कमी नव्हतं. धनधान्य, ऐश्वर्य, संपत्ती, दासदासी सर्व काही होतं. या वैभवात लोळत असूनही ते कधी दत्तभक्ती विसरले नव्हते. दासोपंत सदैव उदार, शांत म्हणून त्यांचा सर्वत्र लौकिक होता. आल्या गेल्याचा आदरातिथ्य ते अतिशय आपुलकीनं करत असत. दरवर्षी दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या थाटामाटानं पार पडित असत. संतांना बहुमानानं वागवत असत. पण दासोपंतांना आपल्याजवळ भाग्य, संपत्ती, भक्ती, वैभव आहे आणि आपल्याला श्री दत्तदेव प्रसन्न आहे त्याचा अभिमान वाटत होता. त्या अभिमानाचं अहंकारात रूपांतर झालं होतं. अशाच वेळी एक दिवस दासोपंतांना नाथ भेटले. नाथांना घेऊन दासोपंत घरी आले. त्यांनी नाथांचा अतिशय उत्तम तऱ्हेनं आदर सत्कार केला. आपल्या घरी त्यांच्या निवासाची अतिशय चांगली सोय केली. दोघेही ईश्वर भक्त. दोघांचाही वेळ भजन कीर्तनात, कथा निरूपणात केव्हाच निघून जात असे. असं करता करता बरेच दिवस निघून गेले. नाथ आपल्या घरी जायला निघाले तेव्हा दासोपंतांनी विनंती केली की इतके दिवस राहिलात तसे आणखीन थोडे दिवस थांबा, दत्त जयंतीचा सोहळा पाहून जा. दासोपंतांची ही विनंती मान्य करून एकनाथ तिथेच थांबले. दत्त जयंतीचा दिवस उजाडला. सारं घर शृंगारलं होतं, शुचिर्भूत केलं होतं, रांगोळ्या चित्र रेखून सजलं होतं. गावात दत्त जयंतीसाठी यात्रा लोटली होती. जयंतीच्या वेळी एक नवल घडलं घडत असे. दत्ताला अर्पण केलेली सर्व पूजा नाहीशी होत असे. दत्तात्रेय त्या पूजेचा स्वीकार करत असे. तो चमत्कार पाहून सर्वजण दासोपंतांचा जय जयकार करत असत. ह्या वेळेला असं घडताच दासोपंतांनी हात जोडून एकनाथांना म्हटलं, नाथ पहा, आहे की नाही चमत्कार? नाथांनी ताडलं की पंतांना अहंकार झाला आहे. पण नाथ काही बोलले नाहीत. त्यांनी सगळा सोहळा पाहिला, पंतांचं तोंड भरून कौतुक केलं आणि निरोप घेतला. निरोप घेताना पंतांना सांगितलं, दासोपंत, आता तुम्ही मात्र कृष्ण जयंतीला न विसरता माझ्याकडे यायचं, मी वाट पाहीन तुमची. पंतांनी कबूल केलं. नाथ पैठणला आले. नाथ येत आहेत असं पाहून उद्धवानं पंचारती घेतल्या. तुळशी माळा बुक्का घेऊन तो स्वागताला आला. प्रेमानं कडकडून नाथांना भेटला. सारी पैठणकर मंडळी ही नाथांच्या स्वागताला सिद्ध होऊन आली होती. नाथांचा नित्यभ्रम नित्यक्रम सुरू झाला. नाथ म्हणजे प्रत्यक्ष श्रीहरी होते नि उद्धव म्हणजे श्रीहरीची रात्रंदिवस सेवा करणारा, त्याला जीवापाड जपणारा उद्धवच होता. नाथांचा दिवस पुराण सांगण्यात व ध्यानधारणेत जात होता. उद्धव नाथांच्या घरचं सर्व पाहत होता, नाथांची सेवा करत होता. असं होता होता कृष्ण जयंतीचा उत्सव जवळ येऊन ठेपला.
उत्सवानं उद्धवानं उत्सवाची सगळी तयारी केली होती. सारा गाव नाथांच्या घरी यात्रेसारखा कृष्ण जन्मासाठी जमला होता. नाथांनी उद्धवाला बजावलं होतं की यात्रेतला यात्रेला हजारो प्रकारचे लोक आले आहेत, त्या सर्वांनाच सारखं आदरातिथ्य मिळालं पाहिजे. हीन दीन गलित गात्रही संतोषले पाहिजेत. त्यांना जे जे हवं ते ते मिळालं पाहिजे. सगळे तृप्त होऊन गेले पाहिजेत. नाथांचं हे सांगणं उद्धवही कसोशीने पाळत होता. आल्या गेल्याचं क्षेम क्षेमकुशल पुसत होता. हवं नको पाहत होता. दासोपंतही न विसरता आपल्या परिवारासह लवाजम्यासह रथातून पैठणला आले. येतात तर गावात नुसतीही गर्दी झालेली, खेचाखेच झालेली, पाऊल टाकायला जागा नाही अशी झुंबड तिथं उडाली होती. नाना जातीचे नाना प्रकारचे लोक मोठ्या श्रद्धेनं भक्तिभावानं या यात्रेत सामील झाले होते. यात्रेसाठी अतिशय भव्य मंडप उभारला होता. त्या मंडपाला सोन्यानं मढवलेली, मोत्यानं जडवलेली जाळी लावली होती. मंडपाच्या कमानिकीन काफी होत्या. रेशमी उंची वस्त्रांचा मंडप होता. यात्रेसाठी विविध दुकानं मांडली होती. त्या दुकानांमधूनही उंची उंची माल होता. कुबेरालाही लाजवील असं वैभव पैठणच्या या यात्रेतून प्रगट होत होतं. हे पाहून दासोपंत चकित झाले होते. इतक्यात त्यांच्या आश्चर्याला पारावारच उरला नाही. मंडपाच्या प्रवेशद्वाराशी हातात त्रिशूळ घेऊन प्रत्यक्ष दत्तात्रेयच राखणदारासारखे उभे होते. धावत येऊन दासोपंतांनी दत्तात्रेयांचे पाय धरले आणि विचारलं, गुरु महाराज कृपाळा, आपण इथं का उभे? दासोपंता, नाथांची देवडी सांभाळायला मी उभा आहे. आल्या गेल्यांची नाथांना मीच वर्दी देतो. नाथांच्या परवानगीशिवाय आत जाता येत नाही. या नाथांच्या भाग्याला काही ऊन नाही बघ. नाथ म्हणजे साक्षात ऋषिकेशी. जगाच्या उद्धारासाठी त्यांनी अवतार घेतला. त्यांचं कौतुक मी काय सांगू? शेषाची वाणी सुद्धा ते कौतुक करायला पुरी पडणार नाही. तुझ्या मनात असेल तर मी तुला दाखवतो, असं म्हटल्यानंतर दासोपंत श्री सद्गुरू दत्तात्रेयांच्या पाया पडले. दत्तात्रेयांनी पंतांना दिव्य दृष्टी दिली आणि सांगितलं, इथंच उभा राहा आणि काय चमत्कार घडतो ते पहा. दासोपंत पाहू लागले आणि त्यांच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. शिवशंकर कैलासपती बैल होऊन जळण ओढून आणत होते. कृष्णनाथ कावडीनं पाणी भरत होता. त्याच्यासोबत वरुणही होता. रिद्धी सिद्धी स्वयंपाक करत होत्या. हातात किल्ल्यांचा घोस घेऊन कुबेर भांडाराची देखरेख करत होता. सहस्राक्ष इंद्र ब्राह्मणांना चंदन लावत होता, पुष्पमाला देत होता. पलीकडे पुष्कळ आचारी लोक म्हणजे साक्षात अग्नी नाना विविध प्रकारचा स्वयंपाक रांधत होता.
सुरेख रांगोळ्या काढून पाट ताट चतुरानंद घेत होता. श्रीकृष्ण चंदन पुरवत होता. ते एकनाथाचं भाग्य बघून दासोपंतांचा अभिमान पार नष्ट झाला. साक्षात श्रीहरी जातीनं अधिक ऊन पाहत होता. कीर्तनात गजानन आणि सरस्वती नाथांच्या साथीला होते. तुंबर गाणं म्हणत होता. किन्नर वाद्य वाजवत होते. अप्सरा नृत्यासाठी आल्या होत्या. हा सारा सोहळा श्री दत्तात्रेयांच्या कृपेनं पंतांना पाहायला मिळाला होता. पंत धन्य झाले. त्यांच्या वृत्ती लीन झाल्या. उरला सुरला अहंकारही गळून गेला. पंतांना नाथांच्या भेटीची आस लागली. नाथ दिसताच त्यांनी धावत जाऊन नाथांच्या पायाला मिठी घातली. नाथांनी त्यांना उठवून आलिंगन दिलं. त्यांची राहायची अतिशय उत्तम व्यवस्था केली. मोठ्या आनंदात, उत्साहात, वैभवात कृष्ण जन्माचा सोहळा पार पडला. तेव्हा अतिशय लाघवी लडिवाळ अशा बालकरूपात श्रीहरीनं सर्वांना दर्शन दिलं आणि डोळ्यांचं पारणं फेडलं. ते बालरूप पाहून पंतांच्या चित्तवृत्ती स्थिरावल्या, तटस्थ झाल्या. कृष्ण जन्मानंतर काल्याचाही कार्यक्रम झाला. लोक प्रसाद सेवन करून तृप्त होऊन घरोघरी गेले. पंतांनीही निघायची तयारी केली. एकनाथांनी त्यांना त्यांच्या शिबिकेत बसवलं तेव्हा पंतांचा उरून भरून आला. लीन होत त्यांनी नाथांना सांगितलं, आपल्यामुळेच सर्व देवतांचं दर्शन मला घडलं, असाच माझ्यावर लोभ असू द्यावा आणि माझा प्रतिपाळ करावा. तुमच्यामुळेच माझा अहंकारही नष्ट झाला. पंतांना निरोप देताना नाथांचे डोळेही भरून आले. हात हलवून दूर जाणाऱ्या शिबिकेतल्या पंतांना त्यांनी निरोप दिला. नाथांचे गोडवे गात गुण मनात आठवत पंतही आपल्या गावाकडे कूच करून लागले. अशा प्रकारे श्रीदत्तप्रबोध ग्रंथातील छप्पनावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.